नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
एकदा पाणी पिऊन घेऊ ना.
एका पेटीत एकच.
दोन राहत नाही.
पहिल्या याच्यात ठेवा ते अल्ला.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ.
रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
तर मोठ्या प्रमाणामध्ये आत्ता आपल्याला ज्या मधानं भरल्या फ्रेम आहे त्या पूर्ण चाखायला भेटणार आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघू शकता ही फ्रेम आता पूर्ण मधाने भरलेली आहे आणि कशा प्रकारे हनी आपल्याला जमा होतो ते बघू शकतात. सांगा सर.
तुम्ही मागचं जे फ्रेम बघितली होती त्याचं वजन आणि याचं वजन बघा तर याच्यावर तर एकही माशी नाही.
हां हां, भरपूर जड आहे.
हां, आणि सील केलेलं फ्रेम आहे.
ती फ्रेम एकदम खूप हलकी होती, भरलेलं आहे सगळं मग त्याच्यात.
हां, सील केलं. हां, सील्ड केलेलं पूर्ण मध आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवू इच्छितो की जोपर्यंत प्युअर मध जमा होत नाही, मधमाशांनी प्रोसेस केल्यानंतर जो तो सील केलेला आहे, त्याच्यात जर का आपण थोडंसं पेनाच्या एक आपण यांचं घरटं उघडून बघू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल त्याच्यामध्ये हानी आहे का नाही.
हम्म.
क्या बात.
अरे वा,
दिसतंय ना?
अच्छा अच्छा, ते बाजूला कुठे कुठे.
असं आहे. हा प्युअर हानी याच्यामध्ये जमा झालेला आहे आणि हा जो आहे याच्यातला हा कच्चा आहे. याच्यात ते प्रोसेस कदाचित पुढे करू शकतात, परंतु आपण आता काढणार आहे. हे बघा, याचं पण वजन बघा,
येतो.
हो, खूप जड आहे ते.
इथं खूप हानी, म्हणजे एका फ्रेममध्ये किमान एक सील्ड केलेला जो मध आहे, जो प्युअर हानी आपण ज्याला म्हणतो, तो सील्ड केलेला मध आपण या ठिकाणी थोडासा टाकणार आहोत.
हां.
आम्हाला नाही चावणार ना?
नाही, याच्यात माशा नाहीत ना, फक्त मधाची फ्रेम आहे.
नाही.
जे बाजूला भरल्यानंतर बाजूला काढतो ना आपण, त्या फ्रेम.
हां सर.
पाणी कसं?
मग त्या
नमस्कार मित्रांनो, मी सध्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाळूज येथे आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये मधुमक्षिका पालन कशा प्रकारे केलं जातं या संदर्भात एक रास्त उदाहरण म्हणून आपल्यासोबत आहे ग्रामोदयचे संचालक आणि ग्रामोदय हानी ज्या नावानं त्यांना ब्रँड तयार केला असे अविनाश गायकवाड सर. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा मध उद्योग चालतो. ग्रामोदय हानी म्हणून त्याने त्याचं ब्रँड तयार केलेलं आहे आणि आपल्यासोबत आहे. आज इथं वाळूज येथे जवळपास त्यांना आता गोरख मामाच्या मळ्यामध्ये त्यांना 5 पेटे लावल्या त्या संदर्भात आता डेमो घेण्यात आल्या. आपल्यासोबत आहे सर, काय सांगाल?
नमस्कार. मधुमक्षिका पालन हा एक असा व्यवसाय आहे की ज्याला वीज लागत नाही, ज्याला पाणी लागत नाही, ज्याला मोठ्या प्रमाणात जागा पण लागत नाही. आपण बघितलं असेल आत्ता की 2.5 बाय 2.5 म्हणजे 3 बाय 3च्या जागेमध्ये ही पेटी त्या ठिकाणी सेट करतात ते, म्हणजे जागा लागत नाही आणि मोठ्या प्रमाणात भांडवल लागत नाही. ती लाकडी पेटी आहे, तिची किंमत फार फार तर 2-2.5 हजार रुपये तिची किंमत आहे आणि मधमाशा पकडून एकूण तिची कॉस्ट होते 5,000.
तर इतक्या कमी भांडवलामध्ये हा एक जोड व्यवसाय म्हणून शेतकऱ्याला करता येतो. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सुद्धा आवाहन करेल, आता या ठिकाणी जो आहे, आता माझं फार्म इथून 15 किलोमीटर अंतरावर सावखेडा या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी मधुमक्षिका पालन सेटअप तर केलेलाच आहे, पण सोबत मध संकलन केंद्र पण त्या ठिकाणी आहे, मध यंत्र पण त्या ठिकाणी आहे, यंत्राद्वारे तो मध काढला जातो. आणि कुठल्याही प्रकारची आपल्याकडे बघा अलीकडच्या काळामध्ये मधमाशांना जाळणे, पोळणे, मारून टाकणे आणि त्याचा ऱ्हास करून मग मध घेणे ही जी प्रवृत्ती शेतकऱ्यांची किंवा आदिवासी लोक जे भागात आपल्या भागात करतात ते चुकीचं आहे. ते त्यांना समज देण्यासाठी हा मोठ्या प्रमाणावर मी एक जनजागृतीचं हे काम हातात घेतलेलं आहे. कारण मधमाशी जगली तरच मानवजात पण जगेल अशी स्थिती आहे आणि ते आता हळूहळू लोकांना कळायला लागलेली आहे.
काय सांगाल, कारण मधमाशीचं कार्य जे कंटिन्यू कष्ट करण्यासाठी असतं आणि आपण बघतात जी राणीमाशी असती, ते राणीमाशी ज्यावेळेस ते हुकूम देते त्यावेळेस सर्व कामकरी माशा कशा प्रकारे काम करतात?
याच्यामध्ये एकच मधमाशीच्या कार्यप्रणाली म्हणजे एवढी मोठी लाखो करोड त्या मधमाशा त्या एका कॉलनीमध्ये असतात, मात्र त्याच्यामध्ये एकच राणी असते आणि राणी गंधामुळे बाकीच्या ज्या कामकरी माशा आहेत, ज्याला आपण वर्कर बीज म्हणतो, त्या कामकरी माशा राणी गंधामुळे त्या ठिकाणी स्थिर असतात. आणि जोपर्यंत राणी त्या कॉलनीमध्ये आहे तोपर्यंतच बाकीच्या मधमाशा त्या ठिकाणी राहतात, अन्यथा त्या मधमाशा मृत पावतात. आणि अशा पद्धतीनं अनेक कॉलन्या आपल्या भागामध्ये उद्ध्वस्त झालेल्या आहेत. आणि आपल्याकडे जे शेतकरी जे मध काढण्याची जी पद्धत आहे, जाळ करणं, पोळ करणं किंवा दगड मारणं, डिवचणं, अशा प्रकारे त्याच्यामध्ये राणीचं जर का डॅमेज झाली किंवा तिचा ॲक्सिडेंट झाला तर मग पूर्ण कॉलनी उद्ध्वस्त होते. म्हणून शेतकऱ्यांना पण मी आवाहन करणार आहे की आपण हे मधमाशी हे जगवली पाहिजे आणि ही परागीभवनाचं मोठ्या प्रमाणात काम पण करते. ह्याचे अनेक फायदे पण आहेत, म्हणजे मध तर मिळतोच, बरोबर मेण पण मिळतं. आता मधाची किंमत जवळपास 1000 रुपये किलो आहे, मेण पण 1,500 ते 2,000 रुपये किलोने मेण विकल्या जातं. त्याचबरोबर मेणाचे पण वेगवेगळे प्रॉडक्ट तयार होतात, सौंदर्य प्रसाधनाचे असतील किंवा मोठमोठ्या चर्चमध्ये किंवा बुद्धविहारमध्ये किंवा मोठ्या मंदिरामध्ये जी ओरिजिनल कॅन्डल लावली जाते ती ही कॅन्डल असते मधाची, मेणाची. आणि म्हणून त्याचबरोबर प्रोपॉलिश आहे, याच्यामध्ये रॉयल जेली नावाचा एक पदार्थ आहे, ते पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. तो रॉयल जेली तर 5 लाख रुपये केजी आहे, किलो आहे. काढायला थोडंसं हार्ड असल्यामुळे आपण पण त्याचा प्रयोग काही केला नाही, मात्र 5 लाख रुपये किलोप्रमाणे त्याचं विक्री होते. आणि पराग जो आहे, परागची किंमतसुद्धा 200 रुपये ग्रॅम आहे.
ग्रॅम म्हणजे तोळ्यावर विकतं ते पराग, इतकी ती महागडी आहे. आणि त्याच्या भूकवाढीच्या टॅबलेट त्याच्या तयार होतात. मधमाशी चावण्याचे सुद्धा खूप फायदे आहेत, त्याच्यामुळे मधमाशी चावून घेतली पाहिजे. ॲलर्जीचे आजार आणि जे सांधेवात जे आहेत अशा प्रकारचे आजार मधमाशी चावल्याने होत नाही. आणि शेतकऱ्याचा किती महत्त्वाचा कीटक आहे हे आपल्याला अल्बर्ट आईन्स्टाईन नावाच्या एका शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे बघा, की जर का ह्या पृथ्वीतलावरून मधमाशी संपुष्टात आली तर तिथून पुढे फक्त 4 वर्षच मानवजात या पृथ्वीवर राहू शकते, अन्यथा त्याला धान्य मिळणार नाही, फळं मिळणार नाही, काहीच मिळणार नाही.
अच्छा चालतंय.
एवढं मोठं कार्य ही मधमाशी करते आणि शेतकऱ्यांना आत्ता तिची हळूहळू जाणीव व्हायला लागली, म्हणून मोठ्या प्रमाणात जनजागृती पण होते. आणि मधमाशा आता शेतकरी आपल्या पिकामध्ये वाढ करण्यासाठी भाडेतत्वावर पेट्या घ्यायला लागले. पण माझं मत आहे की हे व्यवसाय म्हणून त्यांनी स्वीकारला पाहिजे असं.
आपण बघू शकतो आता जिथं डेमो झालेला आहे आणि आपल्यासोबत आहे शायनात येथील
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number 1.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है। क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया।
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना।
कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका. काय सांगाल मॅडम, कसं वाटलं आता?
हा जो प्रयोग बघितला मधुमक्खी पालनाचा, तो खूप सुंदर होता. शेतकऱ्यांनी आत्ता जे अविनाश गायकवाड यांनी सांगितलं त्याचा आदर्श घ्यावा आणि एक जोडधंदा म्हणून आपल्या शेतीचा विकास व्हावा, उत्पन्न वाढावं यासाठी जर प्रयोग केला तर निश्चित चांगलं राहील. मधमाशी रक्षण तर होईलच, पण आपल्या आर्थिक हातभारही लागेल असं मला वाटतं.
सोबत चेतन सर, सर काय सांगाल?
निसर्गामध्ये मधमाशीचं किती महत्त्व आहे हे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. अविनाश भाऊंनी आज आम्हाला या ठिकाणी बोलवलं. आपण हे पुस्तकात, विज्ञानात ऐकत असतो, शिकत असतो, परंतु प्रत्यक्षामध्ये अविनाश भाऊंनी आणि ज्योतिताईंनी जो उपक्रम चालू केला आहे तो खूप महत्त्वाचा आहे की आपल्याला जर जगायचं असेल, मानवजातीला जर जगायचं असेल तर मधमाशी जगणं गरजेचं आहे. यातून फळं कशा प्रकारे लागतात किंवा आपल्याला शरीराला सुद्धा जे आजार आहेत त्या मधमाशीच्या माध्यमातून कसे बरे होतात हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि ते जनजागृतीचं कार्य या ठिकाणी अविनाश भाऊ आणि ज्योतिताई करत आहेत ते खूप उत्तम आहे, ज्याच्यातून बऱ्याच लोकांपर्यंत ही माहिती मिळते. आणि मधमाशीबद्दलचं जे जो आदर आहे की बाबा नाही, मधमाशीसुद्धा एक तिचंही अस्तित्व आहे ते आपल्याला या ठिकाणी माहिती होतंय. सोबतच शेतकऱ्यांसाठी खूप चांगला उपक्रम हा भाऊंनी सांगितला की जसं निसर्गामध्ये मधमाशी आहे तर त्याचा शेतकऱ्यांनी शेतीसोबत जोड व्यवसाय म्हणून सुद्धा आपण वापर करायला पाहिजे किंवा त्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे, त्यात थोडासा अभ्यास करून उत्पन्न घेतलं पाहिजे, ज्याच्यातून मेण मिळतं आहे, मध मिळतं आहे आणि विशेष म्हणजे खर्च कमी आहे. खर्चाबद्दलही भाऊंनी सांगितलं. त्यासोबतच आपल्याला त्याला वेगळा वेळ द्यायची गरज नाही आहे की बाबा चला आपल्या हातातली खूप मोठे कामं ठेवून आपल्याला त्यात वेळ द्यायचा आहे, तोही प्रकार नाही आहे. उलट आपल्या शेतामधलं जे पीक आहे, फळपीक जर आपण घेतोय तर त्याच्या उत्पन्नात वाढ कशी होईल त्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. चांगला उपक्रम आहे. आम्हाला या ठिकाणी या उपक्रमाची माहिती घेण्यासाठी आम्ही आलोत आणि आम्हाला ती माहिती चांगल्या प्रकारे या ठिकाणी मिळाली. प्रत्येक शेतकऱ्यांनी खरंच आपल्या शेतामध्ये या पेटी लावायला पाहिजे आणि अविनाश भाऊ तर सगळ्यांना मार्गदर्शन करतात. कुणाला जर माहिती लागत असेल तर ते सदैव तत्पर असतात. त्यामुळं नक्कीच आपल्या परिसरातील लोकांनी तरी यात चांगलं लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
अविनाश भाऊंनी जे प्रकल्प ग्रामोदय अंतर्गत जे राबवलेलं आहे ते पाहून अत्यंत आनंद झाला. आपल्या शेतकऱ्यांना काही गोष्टी ज्ञात नाहीत, ते ज्ञात करण्याची खूप गरज आहे. त्यासोबत शेतकऱ्यांना तर ही गोष्ट सांगितलीच पाहिजे, त्यासोबत विद्यार्थ्यांना पण ही गोष्ट कळाली पाहिजे की आपण व्यावसायिक शिक्षणामार्फत फक्त नोकरीच हे एक अपेक्षित नसून तर नोकरीसोबत आपण व्यावसायिक शिक्षण घेऊन आपण अशा प्रकारचे जो लघुउद्योग म्हणू आपण त्यांना, लघुउद्योगाद्वारे आपण विद्यार्थ्यांना वेगवेगळी माहिती करून त्याची जी मेहनत आहे ती मेहनत खूप कमी आहे. ती मेहनत न करता आपण जर व्यवसायामध्ये प्रवेश करून आपला उदरनिर्वाह जर भागू शकत असेल तर अशा व्यवसायाचा अभ्यासक्रमामध्ये समावेश झाला पाहिजे आणि त्या अभ्यासक्रमावरती विचार होऊन प्रत्येक विद्यार्थ्याला जसं आपण एक सहल मार्फत अशा विविध प्रकल्पाची माहिती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचली पाहिजे.
याच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामोदय हानी तयार करून मोठ्या प्रमाणामध्ये आज जवळपास आपल्या महाराष्ट्रात नव्हे, पुऱ्या देशामध्ये, बाहेर देशातसुद्धा त्यांना वितरण केलेलं आहे. आत्ताच जवळपास पुराला ग्रामोदय हानी मध गेलेला आहे आणि या मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघू शकतात शेतकरी कशा प्रकारे मधाचा पेट्या लावल्यानंतर कशा प्रकारे उत्पन्न वाढू शकते या संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये आज बालापूर साईडला त्यांच्या जवळपास 200 पेट्या लावलेल्या आहे. आणि विषय म्हणजे जुलैपासून सुरुवात होते, थंडी दिवसापर्यंत ते जवळपास मार्चपर्यंत, फेब्रुवारीपर्यंत चालतं ते. आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा हानी उपलब्ध करून एका पेटीमध्ये जवळपास ते कमीत कमी 30 किलो मध उपलब्ध होतो. हे सर्व पाहण्यासाठी आम्ही शेतकऱ्यासाठी घेऊन आलेलो आहे. पात्रा, संभाजीनगर, DP Wagh, super Maharashtra news channel.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.